हे बघू शकता तुम्ही कसला गडाचा नजारा झालाय भयानक. प्रशांत कस का झालाय?
एक नंबर डायरेक्ट.
आणि हे बघू शकता इथं वातावरण बघ कसं झालंय मित्रांनो, पाहिलं का? एकदम क्वालिटी वातावरण झालंय भगवानगडाचं, पाहिलं का सगळे. आणि आज एवढी आज एवढी भारी गर्दी झाली आहे मित्रांनो, वातावरण बघून जे ना मी सुद्धा हैराणी. आणि भगवानगडावरती एकदमच अं, मस्त नजारा झाला आहे. हे बा इकडं असं हवा टोटल चारही बाजूने मस्त क्वालिटी नजारा, पाहिला का? लाईट माळणे पूर्ण सजवून घेतलेलं आहे इकडं. आणि सगळे आमचे दहावीचे मित्र company major Chakradhar major, Dhakane major, आपले दत्ता आव्हाड आणि ऋषिकेश, मस्त सगळे आपले सगळे दहावीचे मित्र कंपनी भेटली, जुनी आठवण, छानच वाटतंय मस्त क्वालिटी. हे बघा, पण हे नजारा बघा मित्रांनो कसं झालाय, कमेंट सेक्शनमध्ये सांगा कसं झालाय नजारा. मागं आभाळ आलाय पूर्ण, पाहिलं का?
आता
यांचं नुसतं फोटो काढायचं काम चालू आहे, पाहिलं?
मालिक
इंद्र अ, इंद्रदेव कोण आहे? हे इंद्रदेव आहे का? कुठं आहे?
फोटो बस ना, हे आहे ना.
हा कोण साईडला गेलता, हे मध्ये घेतलं.
फोटो तर ओपन कर दे.
बघायला दुसरीकडेच पाहिलं.
चला आता पुढं. आता अं, गपचूप चालू नाही का? आता हे नाही आता नाव घेतो ना टपक्यान असं क्वालिटी. समाधी मंदिर. मग चप्पल गेलं की मी दुसऱ्यात मारत असतोय, ते लय माहित माझ्याकडे ते लय.